संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी खमंग, खुसखुशीत आणि तोंडाला चव आणणारं खावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण बनवायचं काय हा सगळ्यांना प्रश्न पडतो. अशावेळी बऱ्याचदा आपण वेगवेगळ्या रेसिपी पाहतो, पण काय करायचं हे बऱ्याचदा कळत नाही. म्हणून ही आजची मस्त तोंडाला चव आणणारी खुसखुशीत अशी रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चहासोबत किंवा अदल्यामधल्या वेळेत खाता येईल अशी मस्तपैकी तोंडाला चव आणणारी तिखट मिठाची खमंग पुरी बनवतोय. खूप छान लागते, दोन ते तीन दिवस आरामात राहू शकते आणि प्रवासात देखील आपण नेऊ शकतो. चला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एका परातीमध्ये एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये आता आपण पाव वाटी इतकं डाळीचं म्हणजे बेसन पीठ घातलं. त्यानंतर बारीक चिरून घेतली कोथिंबीर घातली, लसूण आणि मिरची यांचा जो ठेचा आहे तो घेतला. आता तुम्हाला कसं तिखट आवडतं यावरती मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा ओवा घेतला, हातावरती थोडासा अशा पद्धतीने घसकटून घ्यायचा म्हणजे सुगंध खूप छान येतो. त्यानंतर एक चमचा मो पांढरे तीळ घातले, अर्धा चमचा चिली फ्लेक्स. आता जर तिखट तुम्हाला कमी आवडतं तुम्ही कमी पण घालू शकता. पाव चमचा मी हिंग पावडर, अर्धा चमचा धनेजिऱ्याची पूड, अर्धा चमचा मी गरम मसाला घातला. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालतोय. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये वापरलेले सगळे घटक ना तोंडाला चव आणतात आणि रेसिपी पण खूप छान बनते. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की काहीतरी वेगळं करावं, खमंग असावं, खुसखुशीत असावं, अशा वेळी काय हे सुचत नाही. तर तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून दोन ते तीन दिवस आरामात ही खाऊ शकता. आता यामध्ये मी पाव चमचा इतकी हळद पूड पण घातली आणि पुन्हा सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. जर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तुम्ही अशा पद्धतीनं हातानं पण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ शकता, जेणेकरून पीठ आणि आपण जो काही मिरचीचा ठेचा घातला तो सगळा बघा चांगलासा एक करून घेतला. आता हे सगळं बघा अगदी चांगलं असं मिक्स झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून ना ह्याची चांगला असा गोळा मळून घेऊयात. ज्या पद्धतीनं आपण चपातीची कणिक वगैरे मळतो ना तर अगदी त्याच पद्धतीनं ह्याची चांगली अशी कणिक मळून घेणार आहोत. ही रेसिपी ना खूप छान लागते. पावसाळ्यात वातावरण तर खूप मस्त झाले आणि अशा वेळी छानपैकी मस्त खमंग आणि तोंडाला चव आणि रेसिपी पण नक्कीच खाऊ शकतो. चांगला असा गोळा बघा मळून तयार झाला आहे. आता एक चमचा पण तेल घालून पुन्हा ही चांगली अशी मळून घ्यायची. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ही कणिक रेस्ट पण करू शकता पंधरा ते वीस मिनिटासाठी, किंवा तुम्ही अगदी पटकन पण ही रेसिपी बनवायला घेऊ शकता. आता बघा पुन्हा छान असा मी गोळा मळून घेतलेला आहे आणि आता ह्याचे छोटे किंवा मोठ्या आकारात तुम्हाला ज्या पद्धतीने किंवा जी पद्धत सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीने गोळे करू शकता. इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने करून दाखवते, छोटे पण आणि मोठे पण गोळे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच करू शकता.
तर साधारणपणे माझे सगळे जे गोळे आहेत ते करून झाले. तीन मोठे गोळे केलेत आणि साधारणपणे चार ते पाच मी मध्यम आकाराचे गोळे जे आहेत ते करून घेतले. आता इथं बघा एका पोळपाटाने थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक गोळा जो ठेवून छोटा लाटून घ्यायचा. जर लाटताना तुम्हाला पूर्ण गोलाकार जरी लाटता आला नाही तरी काही हरकत नाही आहे. आपण एखाद्या मोठ्या वाटीनं किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने छान असा गोलाकार आकार देणार आहोत, ज्यामुळं आपली रेसिपी अगदी मस्त अशी गोलाकार दिसेल. आता बरेच जण ह्या पुऱ्या लाटताना ना पिठाचा वापर करतात, पण जेव्हा आपण या तेलामध्ये सोडतो ना तेव्हा ते पीठ पूर्ण तेलामध्ये उतरतं, त्यामुळे इथे मी तेलाचा वापर केला आहे. आता वाटीनं गोलाकार आकार करून घेतला आणि साईडचं जे काही एक्स्ट्राचं पीठ होतं ते पूर्णपणे काढून घेतलं. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त गोल गरगरीत अशी पुरी तयार झाली. ही पुरी लाटताना मात्र फार पातळ किंवा फार जाड नसावी, अगदी मध्यम ही पुरी लाटून घ्यायची. आता इथे मी मोठा गोळा घेऊन पण दाखवते. एक मोठा गोळा घ्यायचा आणि तो चांगला असा गोलाकार लाटून घ्यायचा आणि एकाच वेळी आपण वाटीनं दोन के किंवा तीन पुऱ्या बनवू शकतो. त्यामुळे ही पद्धत आहे ना थोडी फास्ट होऊ शकते. तुम्हाला जी पद्धत सोपी किंवा जी पद्धत तुम्हाला बरी वाटते तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवलेत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय कमेंट करून सांगायला विसरू नका. संपूर्ण पुऱ्या लाटून तयार झाल्या. आता इथं गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये ही पुरी टाकायची. सुरुवातीला दोन मिनिटांनंतर बघा तेल उडवून घ्यायचं आणि बाजू पलटी करून घ्यायची. मस्तपैकी छान लालसर डाग पडायला सुरुवात झाल्यानंतर ही पुरी काढून घेतली. आता बाकीच्या सगळ्या पुऱ्या आहेत त्या आपण अगदी अशाच सगळ्या मस्तपैकी टम्म अशा फुगवून घेणार आहोत. ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या दोन ते तीन दिवस आरामात टिकतातच आणि त्याबरोबर ना दह्यासोबत किंवा नुसत्याही खायला खूप मस्त लागतात. मला स्वतःला ह्या प्रचंड पुऱ्या खूप आवडतात आणि आम्ही नेहमी ह्या पुऱ्या करतो. तुम्हाला पण आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं ह्या मिक्स पिठाच्या पुऱ्या बनवता ते पण मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल की तुमची देखील पद्धत कोणती आहे. तर संपूर्ण सगळ्या ज्या पुऱ्या आहेत त्या माझ्या मस्तपैकी तळून तयार झाल्यात आणि गरमागरम पुऱ्या आपण ह्या लगेचच काढून घेऊयात. तर बघा छान अशा पुऱ्या तयार झाल्यात, रंगही खूप मस्त आलेला आहे आणि त्यासोबत ना ह्या गरमागरम पुऱ्या दह्यासोबत सर्व करायच्या. सकाळचा नाश्ता असू दे, संध्याकाळची छोटीशी भूक असते किंवा चहासोबत तर अगदी अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.